नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
आनंद होतो आहे की खऱ्या अर्थानं चाकरमान्यांची जाण्यायेण्याची सोय ही मोफत व्हावी, किंबहुना या मायानगरीमध्ये तळहातावर पोट जपावं, म्हणजे उपजीविकेकरता माणूस या ठिकाणी या परजिल्ह्यातून येतो आणि पोटाची खळगी भरत असताना त्याला एक एक रुपया, एक एक नाणं हे बचतीच्या स्वरूपात उभं करायचं असतं आणि त्यातून आपले स्वप्न पूर्ण करायचे असतात. मग अशा व्यक्तींना आपल्या मदतीचा हात व्हावा हा उदात्त हेतू मनामध्ये बाळगून या ठिकाणी शिवसेनेचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या नवी मुंबई परिसरामध्ये बस उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या निश्चित स्वरूपात या बसचा फायदा या ठिकाणच्या चाकरमान्यांनी घेतला आहे. म्हणजे Kokanात जाण्याकरताच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा गणपतीकरता जाणाऱ्या भाविकांसाठी अशा प्रकारची बस सेवा उपलब्ध केली आणि प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे की माझ्याच प्रभागातून एकूण माझ्या माध्यमातून 5 बस या ठिकाणी आतापर्यंत, अजून 3 दिवस बाकी आहेत, नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांचे पैसे वाचावे. म्हणजे आपण या ठिकाणी सांगतो की रोरोच्या माध्यमातून, रेल्वेच्या माध्यमातून हा प्रवास या ठिकाणी तसा महागडाच आहे. म्हणजे रोरोची सेवा या ठिकाणी परवडणारी नाही. रेल्वेच्या सगळ्यांनाच तिकीट मिळतात, रेल्वेची सेवा ही चांगली सेवा आहे आणि कमी दराची आहे, परंतु सगळ्यांनाच त्याचा लाभ मिळत नाही, कारण सिंगल ट्रॅक असल्याकारणाने 2 ट्रॅक झाले तर निश्चित स्वरूपात Kokanात जाणाऱ्या रेल्वेच्या संख्या वाढल्या तर या ठिकाणी त्याचा भार कमी होईल. पण बहुसंख्य नागरिक हे खऱ्या अर्थानं गणेशोत्सवाकरता Kokanात किंवा पश्चिम महाराष्ट्रात जात असतात, जातातच आणि म्हणून Kokan खुललेलं असतं आणि या खुललेल्या वातावरणाने त्यांना मनसोक्त रममाण व्हावं याकरता त्यांना या ठिकाणी ही छोटीशी मदत पक्षाच्या माध्यमातून होते आणि ही अखंडपणे सुरू राहील अशी मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. तो प्रत्येकजण हा, मी सुरुवातीला म्हटलं की पोटाची खळगी भरण्याकरता या मायानगरीमध्ये माणूस येतो. म्हणजे कोणाला 1.5 दिवसाची सुट्टी असते, कोणाला 3 दिवसाची असते, कोणाला 5 दिवसाची, कोणाला 10 दिवसाची. त्यामध्ये प्रत्येकाला एकाच वेळेला येता येत नाही. त्या ठिकाणी 5 दिवसाचे किंवा गौरी गणपतीचं विसर्जन असतं, कधी 1.5 दिवसाचं असतं, कोणाला गौरी पूजनाला करता फक्त जायचं असतं. त्यामुळे जाण्याची संख्या ही निश्चित असते, परंतु येणाऱ्याची संख्या ही विभागलेली असते, त्यामुळे ते शक्य होत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला परतीच्या प्रवासाच्या बस या ठिकाणी भविष्यात आम्ही तो विचार निश्चित स्वरूपात या ठिकाणी करू.